आपण पाहताय News18 Lokmat बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजपासून शासनानं ई पास रद्द केले असून राज्यात कुठेही प्रवास करण्यासाठी मुभा देण्यात आली आहे आणि या पार्श्वभूमीवरती कोकणात Ratnagiri जिल्ह्याच्या सीमेवरील गेल्या 6 महिन्यांपासून असणारं पोलीस चेक पोस्ट हटवण्यात आलंय. त्यामुळे आता जिल्ह्यात चोऱ्या, घरफोड्या आणि इतर गुन्हेगारी कृत्य वाढण्याची शक्यता Ratnagiri पोलिसांच्या वतीनं व्यक्त करण्यात आली आहे. आणि आता आपण थेट जाणार आहोत त्या ठिकाणी ज्या ठिकाणी संजय राऊत संवाद साधतायत.
की राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस हे या राज्याचे एक महत्त्वाचे घटक आहेत. ते फिरतायत आणि त्यांच्याकडून जर जो फीडबॅक येणार आहे त्याच्यावर सुद्धा सरकार विचार करेल.
पण पवार साहेबांनी सल्ला दिला होता की मुख्यमंत्र्यांनी राज्यात आता फिरलं पाहिजे.
पण फिरतायत ना, मग व्हिडिओ कॉन्फरन्सिंग कशा करताय? ही जी नवीन सिस्टीम, ही नवीन व्यवस्था, ही देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, डिजिटल इंडिया, हा की आपण एका जागेवरती बसून जास्तीत जास्त कामाची व्याप्ती वाढवणं, ही योजना कोणाची आहे? ही योजना नरेंद्र मोदी साहेबांची. सध्या ते त्याच पद्धतीनं काम करतायत. जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ही पद्धत कामाची कोणाला मान्य नसेल विरोधकांना, तर त्यांनी सगळ्यात आधी नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा, प्रधानमंत्र्यांना सुद्धा अशा प्रकारे त्यांनी काम करू नये आणि संपूर्ण देश पालथा घालावा, ते प्रधानमंत्री आहेत आमचे, हे सांगण्याचं धाडस दाखवावं.
सर, आरे संदर्भात राज्य सरकारने निर्णय घेतला की तिथलं 600 एकरची जमीन हे जंगल म्हणून करण्यात यावं. देवेंद्र फडणवीसांनी असा आरोप केला की खासगी लोकांना फायदा व्हावा म्हणून हा निर्णय घेतला जातो.
मला वाटतं मी त्याच्यावरती मत व्यक्त करणं बरोबर नाही. हा निर्णय कॅबिनेटने घेतलेला आहे. ते विरोधी पक्षनेते आहेत, त्याच्यावरती मुख्यमंत्री उत्तर देतील किंवा त्या संबंधित खात्याचे जे पर्यावरण मंत्री आहेत किंवा जंगल खात्याचे मंत्री आहेत ते उत्तर देतील. 2 दिवस विधानसभेचं अधिवेशन चालणार आहे, त्याच्यात उत्तर दिलं जाईल. मी त्याच्यावरती मत व्यक्त करणं हे बरोबर नाही.
जीडीपी घसरला आहे, त्यामुळे एकूण जी टीका होते आहे, मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंग यांची आता आठवण अनेकांना होऊ लागलेली आहे. तुम्ही कसं पाहता एकूण मोदी सरकारची कामगिरी, त्यात अशा पद्धतीने जीडीपी
सर,
या संदर्भात
घसरणं, ट्रोलिंगही?
सोशल मीडियावर ट्रोलिंग पण होतंय की केंद्र सरकार पबजी बंद करावर जास्त महत्व देतंय आणि आर्थिक क्षेत्र.
नाही, या विषयाचा अभ्यास सुद्धा महाराष्ट्राच्या विरोधी पक्षाच्या प्रमुख लोकांनी करायला हवा, कारण शेवटी हे राष्ट्रीय प्रश्न आहेत, करोनापासून अर्थव्यवस्थेपर्यंत. आणि आमच्या महाराष्ट्रातले विरोधी पक्षाचे जे लोक आहेत त्यांची जी विचारसरणी आहे ती राष्ट्रीय स्तरावरची असल्यामुळे त्यांनी ह्या विषयावर सुद्धा अभ्यास करून केंद्र सरकारला मतप्रदर्शन करणं गरजेचं आहे.
सर, लडाख सीमेवरती भारत चीन खूप तणावपूर्ण अशी परिस्थिती आहे. केंद्र सरकार सद्य परिस्थिती जी सीमेवरची आहे ती कुठेतरी लपवते आहे का? भारतीय जनतेला त्याची पूर्ण माहिती देत नाही का? आता लष्कर प्रमुख देखील लडाखमध्ये दाखल झालेले आहेत.
ज्या तडकाफडकी हिंदुस्थानचे लष्कर प्रमुख लडाखला पोचलेले आहेत, ज्या प्रकारच्या Batmya चीनच्या सीमेवरून आपल्याकडे येत आहेत त्या गाळून येत आहेत.
काही दिवसापूर्वी हिंदुस्थानचे परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी जे मत व्यक्त केलं होतं की 1961-62 पेक्षाही चिंताजनक स्थिती लडाखच्या सीमेवर आहे, मला असं वाटतं जर ते खरं बोलत असतील तर देशानं चिंता करावी अशी परिस्थिती आज सीमेवर आहे.
युद्धाचे ढग दाटून आलेत का सीमेवर?
पाकिस्तानच्या बाबतीत असे ढग नेहमीच दाटून येतात, चीनच्या बाबतीत ते ढग कुठे फुटतात कळत नाहीत.
राऊत साहेब, कंगना रनौतने
तर अनेक मुद्द्यांवरती संजय राऊतांनी संवाद साधलेला आहे. या बातमीसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat.